नाफेड कांद्यासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे. कांद्याचे दर वाढले आहेत, त्यानंतर ग्राहकांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारच्या ग्राहक संरक्षण विभागामार्फत यंदा तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट आहे. नाफेड एनसीसीएफ मार्फत दोन जुलैपर्यंत कांदा खरेदी सुरू झालेली आहे आणि अठ्ठावीस जुलैपर्यंत कांदा खरेदी पूर्ण करण्याची मुदत सहकारी संस्थांना देण्यात आली. मात्र नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचा कांदा अद्यापही शिल्लक आहे. नाफेड एनसीसीएफनं कांदा खरेदीसाठी मुदतवाढ द्यावी, त्याचप्रमाणे नाफेड एनसीसीएफनं जाहीर केलेल्या प्रति क्विंटल एक हजार चारशे पासष्ट रुपयांच्या दरानं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघत नसल्यानं किमान तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी करतायत.
मार्केटमध्ये सरासरी हजार ते अकराशे रुपये भाव चाललेला आहे आणि नाफेडची चौदाशे पासष्ट रुपयांनी खरेदी होत आहे. तर बराचसा का कांदा अजून शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे आणि तो पावसामुळे खराब होण्याचंही प्रमाण वाढत आहे. अजून बऱ्याचशा शेतकऱ्यांना नाफेड खरेदी केंद्रात कांदा आणायचा आहे, त्यांनी तशी नोंदही केलेली आहे नाफेडच्या वेबसाईटवरती. आणि अठ्ठावीस जुलै शेवटची मुदत असल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे. तरी केंद्र सरकारला विनंती आहे की नाफेडला अजून मुदतवाढ द्यावी आणि भाववाढही कमीत कमी तीन हजारपर्यंत द्यावी. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं अजून चौदाशे पासष्ट नाही पण त्याचं जो कांद्यासाठी खर्च केला आहे तो पण निघत नाही आहे.